Amazon आणि Flipkart सारखे मोठे e-commerce दिग्गज प्रत्येक काही महिन्यांनी बातम्यांमध्ये असतात, कारण त्यांना पुन्हा एकदा GSTच्या नोटिसेस ह्या वारंवार येत असतात. पण एवढ्या मोठ्या कंपन्यांना का बरं वारंवार GSTच्या नोटीस येतात? आपण यातून छोट्या सेलर्सला नेमकं काय शिकायला हवं हे आज आपण जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, मी CA Deepak Patre. आजच्या केस स्टडीच्या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत Flipkart आणि Amazon सारखे जे हे मोठे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यावरती त्यांना ज्या आलेल्या GSTच्या नोटिसेस आहेत त्यामागची कारणं काय आहेत आणि छोट्या e-commerce सेलर्ससाठी यातील काही महत्त्वाचे धडे. भारतातील e-commerce industry ही 5 लाख कोटींच्या वरती पोहोचलेली आहे. म्हणजे जे त्यांचं ट्रान्झॅक्शन आहे, जे वार्षिक उलाढाल आहे, ही 5 लाख कोटींच्या सुद्धा वरती गेलेली आहे. लाखो सेलर्स Flipkart, Amazon, Meesho वरती आपले प्रोडक्ट विकतात आहे. या ट्रान्झॅक्शन्स वरती GST लागू होतो आणि त्याची जी रिपोर्टिंग आहे खूपच कॉम्प्लेक्स आहे. म्हणजे GST मध्ये GSTR-1, 3B, त्याचं इनपुट टॅक्स क्रेडिट अशा बऱ्याचशा कॉम्प्लिकेशन्स आहेत. तर याच्यामध्ये आपण दोन केसेस बघू. एक सगळ्यात पहिलं म्हणजे Amazon इंडियाला 2023 मध्ये GST विभागाने Amazonवरती 5,000 कोटीचे शो कॉज नोटीस दिला होता आणि काही आरोप केले होते की सर्व्हिसेसवरती चुकीचा इनपुट टॅक्स क्रेडिट क्लेम केला आहे. तसेच काही ट्रान्झॅक्शनची रिपोर्टिंग जे आपण GSTR-1 आणि GSTR-3B मध्ये करतो ही मिसमॅच झालेली आहे. त्याचबरोबर दुसरा जो प्लॅटफॉर्म आहे तो म्हणजे Flipkartची केस, जी 2022 मध्ये आली. Flipkartवरती 1,500 कोटींचे टॅक्स डिमांड आला होता. याचं मेन कारण होतं ते Flipkartचं डीप डिस्काउंटिंग मॉडेल. आता Flipkartने सेलर्सला मोठ्या प्रमाणावरती डिस्काउंट दिले, त्यामुळे काय झालं की ॲक्च्युअल टॅक्स लायबिलिटी जी आली होती आणि रिपोर्टेड लायबिलिटी यामध्ये खूप सारा असा डिफरन्स होता, खूप तफावत होते. GST विभागाच्या मध्ये काही क्रेडिट चुकीच्या पद्धतीने ॲडजस्ट केले गेले होते. ह्यामध्ये इश्यू जो आयडेंटिफाय डिपार्टमेंटने केला तो म्हणजे मिसमॅच इन रिटर्न्स. पुन्हा सुद्धा या Flipkartच्या केसेसमध्ये सुद्धा GSTR-1 आणि GSTR-3B मध्ये मिसमॅच फाइंड आउट केला. त्याचबरोबर एक्सेस ITC claim केले, चुकीचे जे इनपुट टॅक्स क्रेडिट घेतलं होतं, त्याचबरोबर deep discounts, commission adjustment हे प्रॉपर पद्धतीने दाखवलं नव्हतं, प्रॉपर डिक्लेअर केलं नव्हतं. सेलरचे ट्रान्झॅक्शन रिपोर्टिंग एरर झाले होते, लाखो सेलर्सकडून चुकीच्या पद्धतीचे इन्व्हॉइसेस अपलोड झाले होते. आणि ह्यामधून छोट्या सेलर्सनी काय शिकलं पाहिजे तर इन्व्हॉइस मिसमॅचिंग, जसं GSTR-1 आणि GSTR-3B returns हे नेहमी मॅच करून तुम्ही अपलोड केले पाहिजे. त्याचबरोबर ITCचे काही रूल्स आहेत, जसे ब्लॉक क्रेडिट्स आहेत, चुकीचा ITC claim केल्यामुळे तुम्हाला नोटिसेस येऊ शकतात. प्लॅटफॉर्मवरती म्हणजे त्याच्यावर डिपेंड राहू नका. जसं Amazon असेल, Flipkart असेल, त्यांचे जे इन्व्हॉइसेस आहेत हे ऑटो जनरेटेड असतात, पण सेलर्सनी ते सगळेच्या सगळे इन्व्हॉइसेस व्हेरीफाय केले पाहिजे, ॲटलिस्ट सॅम्पल इन्व्हॉइसिंग तरी केली पाहिजे. तर GST liability म्हणजे तर तुम्हाला आहे ना ह्याच्यामध्ये नोटिसेस येऊ शकत नाहीत. एक सिंगल नोटीस लहान सेलरला हजारोंच्या दंडात टाकू शकते. त्याचबरोबर त्यांचा रेटिंगही लॉस होऊ शकतो. मग याच्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स होतात. आता इथे आपण एक रिअल केस स्टडी समजून घेऊ. नागपूरमधल्या एका स्मॉल इलेक्ट्रॉनिक सेलरने Flipkartवरून 25 लाखाची विक्री केली. GSTR-1 मध्ये सेल्स रिपोर्ट केला, पण GSTR-3B मध्ये त्यांनी टॅक्सच भरला नाही. आता याचा रिझल्ट काय झाला, तर 4.5 लाखाचं टॅक्स डिमांड आली, प्लस इंटरेस्ट आला आणि त्याची पुढे पेनल्टी सुद्धा लागली. सेलरला पुढे CA मार्फत रेक्टिफिकेशन करून टॅक्स भरावा लागला. मित्रांनो, मोठ्या Amazon, Flipkart सारख्या कंपन्यांना देखील GST notices वारंवार येतात. त्यातून छोट्या सेलर्सनी शिकायला हवं की कंप्लायन्सेसला कधीच हलक्यामध्ये घेऊ नका, त्याचे कंप्लायन्सेस प्रॉपर पद्धतीने फॉलो करा. GST returns match करणं, ITCचे जे क्लेम्स असतात, ITC claims असतात ते प्रॉपर पद्धतीने घेणं आणि टाईमवर टॅक्स भरणं, हाच खरं तर टिकाऊ व्यवसायाचा पाया आहे. हाच धडा आपण आजच्या ह्या केस स्टडीमधून समजून घेतला पाहिजे. जर तुम्ही Amazonवरती किंवा Flipkartवरती किंवा कोणत्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्ही जर काही ट्रेड करत असाल आणि तुम्हाला जर अशा पद्धतीने GSTमध्ये काही क्वेरीज असतील, तुमचे काही क्वेश्चन्स असतील, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर त्याची मी जास्तीत जास्त उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याचबरोबर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.